नमस्कार. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, मी डॉक्टर मनीषा जोशी. मी छत्रपती संभाजीनगर इथून आपल्याशी संवाद करत आहे. इथे आल्यापासून मला जो काही त्रास झालेला आहे आणि आज पाडवा आहे, आज माझ्या घरात अन्नधान्य खायला नाही आहे आणि तुम्ही लाडकी बहीण योजना चालवता, तर तुमच्या या लाडक्या बहिणीसाठी किमान 3000 रुपयाचं धान्य जे आहे, इथे एक भूषण बाहेती नावाचा दुकानदार आहे, ज्याला मी हजारो रुपयाचं किराणा गेल्या वर्षभरात घेतलेला आहे, पण त्याच्याकडनं मला तुम्ही 3000 रुपयाचं किराणाचं धान्य उधार मिळवून द्याल का? आपल्या बहिणीला तिची जगण्याचा अधिकार आणि तिला
त्याने GST दिला. GST.
तिचा हक्क मिळवून देणार का? आणि विशेष म्हणजे या भूषण बाहेतीने त्यांचं व्यंकटेश स्टोअर आहे, TV centre हडको औरंगाबाद येथे, त्यांनी GST कधीच भरला नाही, मला कधीच बिल दिलं नाही. जे बेकायदेशीर काम करतात त्यांना कायदेशीररित्या मला मदत करण्यासाठी तुम्ही त्यांना हाक देऊ शकता.
अपमान.
तुमचा तो अधिकार आहे आणि माझा तो हक्क आहे.
महाराष्ट्र शासनामुळे नुकसान झालं. माझ्या लोकांनी फूस लावली, त्यांनी अपमान केला.
महाराष्ट्र शासनाने माझ्यावरती अन्याय केलेला आहे आणि माझ्या काही जवळच्या लोकांनी फूस लावून माझ्याविरुद्ध जे काही कारवाई केलेली आहे, जे कटकारस्थान केलेलं आहे, सामाजिक बहिष्कार टाकलेला आहे, त्यामुळे माझी जीवाची रोजीरोटी माझी छिनून घेतलेली आहे, माझे पेशंट पळवलेले आहेत आणि त्यामुळे एका जागतिक कीर्तीच्या सायंटिस्टला आज ही वेळ आलेली आहे.
आणि सामाजिक बहिष्कार टाकला. माझे पेशंट पळवलेत. वीज पुरवठा बंद केला, पाणी बंद केलं.
माझा वीज पुरवठा बंद केला गेलेला आहे, माझा पाणी पुरवठा बंद केला गेलेला आहे आणि माझ्यावरती सामाजिक बहिष्कार टाकला गेलेला आहे. मला आत्महत्येला प्रवृत्त करण्यात आलेलं आहे. त्यातून फक्त तुम्ही वाचू शकता आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही या संदर्भामध्ये मला किमान किराणा धान्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करा.